आपल्या स्किनवर जर डाग असतील, चेहरा असो, मान असो, गुडघे असो किंवा त्वचा काळवडली असेल किंवा बऱ्याच महिलांना दागिने घातल्यामुळे मानेभोवती काळे डाग पडतात, हातांचे कोपर, गुडघे अशा काळे पडलेल्या स्किनपासून सुटका करून देणारा घरगुती आणि रामबाण उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. यासाठी एका पात्रामध्ये 1 चमचा गुलाबजल घ्या. यामध्ये 1 चमचा मध टाकून 2 चुटकी हळद पावडर टाका. हे मिश्रण छान मिक्स करून स्किन प्रथम स्वच्छ धुवून कोरडी करा व यावर या मिश्रणाने किमान 2 ते 3 मिनिटे छान गोलाकार मसाज करा व 15 ते 20 मिनिटानंतर स्किन स्वच्छ धुवून घ्या. यामुळे अवघ्या 3 दिवसातच नॉर्मल डाग निघून जातात आणि अति जास्त जुनाट डाग असतील तर पुढे देखील तुम्ही हा उपाय कंटिन्यू करा. 100% रिझल्ट मिळेल. 100% आपले हे डाग कुठले असो निघून जाण्यास मदत होते. धन्यवाद.